नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात अहमदनगर जिल्ह्यातील महत्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती पारनेर येथील आजचे म्हणजे दिनांक एक डिसेंबर दोन हजार चोवीसचे चे कांदा बाजारभाव मित्रांनो आज पारनेर येथे लाल कांद्याच्या एकूण तेवीस हजार सहाशे त्र्याण्णव कांदा आवक आवकी दाखल झाली होती त्यामध्ये काय सुपर लॉटला पाच हजार चारशे रुपयांपासून पाच हजार पाचशे रुपये क्विंटल पर्यंत बाजारभाव मिळाला आहे तर एक नंबर क्वालिटीचा कांदा चार हजार सातशे रुपयांपासून पाच हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे दोन नंबर क्वालिटीचे कांदे तीन हजार पाचशे रुपयांपासून चार हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत तीन नंबर क्वालिटीच्या कांद्याला एक हजार सहाशे रुपयांपासून तीन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे तर चार नंबर क्वालिटीचा कांदा पाचशे रुपयांपासून एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे आणि गोल्टी कांद्याला तीन हजार रुपयांपासून तीन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती पारनेर येथे बाजारभाव हा मिळालेला आहे तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान